नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी मी माझी माणदेशी बोलीभाषेतील एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे संविधानाच्या संगतीनं. तिन्ही सांजच्या येळला कशी रुसली या माती, तिन्ही सांजच्या येळला कशी रुसली या माती, साऱ्या अंधाऱ्या जगात कवा पेटतील वाती. चिता गती छपार अंगी राखाड घेऊन, माये सारवती वाटा पाताळ गैऱ्याच लिहून. बारावलीची मनी वाईस उजिडाच्या ठाई, बारावलीची मनी वाईस उजिडाच्या ठाई, दात इचाकणाऱ्या धूर्त काजवटी पायी. वाट जपुनी चाला या वैऱ्याच्या राती, तिन्ही सांजच्या येळला कशी रुसली या माती. तसा काळोख सवचा मनुवाद्यांच्या खेळीचा, तसा काळोख सवचा मनुवाद्यांच्या खेळीचा, रीतीभातीच्या माथी जाती धर्माच्या पोळीचा. त्या मनुच्या पायी हित जित्राबाचं जिनं, त्या मनुच्या पायी हित जित्राबाचं जिनं, इकासाच्या नावाखाली तोंडी पुसल्या ती पानं. देवा धर्माच्या नावानी नुसती बडवती छाती, देवा धर्माच्या नावानी नुसती बडवती छाती, तिन्ही सांजच्या येळला कशी रुसली या माती. कात टाकीतो म्हणे लोकाईच्या भल्यासाठी, कात टाकीतो म्हणे लोकाईच्या भल्यासाठी, स्वतः खुशाल घरात पोर दंगलीच्या पाठी. सायब लबाड भामटा जसा फुगीला ढेकून, सायब लबाड भामटा जसा फुगीला ढेकून, पाच वरसातुनी मत मागवतो वाकून. दान नव मताचं हे अधिकारा नाती, तिन्ही सांजच्या येळला कशी रुसली या माती. शाई लावूनी बोटाला चुना लावती जन्माला, शाई लावूनी बोटाला चुना लावती जन्माला, आता आम्ही बी वाचितो संविधानाच्या कलमाला. दिला जगण्याचा हक्क बाबासाहेबाच्या लेखणीनं, दिला जगण्याचा हक्क बाबासाहेबाच्या लेखणीनं, झालं जगण सुखर लोकशाही आखणीनं. संविधानाच्या संगतीनं आता पेटतील वाती, तिन्ही सांजच्या येळला कशी खुलली या माती, तिन्ही सांजच्या येळला कशी खुलली या माती. धन्यवाद.